राम राम मंडळी, आज बनवणार आपण कारल्याची भाजी. बघू शकता असं लांब लांब कापून घ्यायचे कारले आपले, एकदम अशी कडू पण होणार नाही अशा प्रकारे बनवले आणि तुम्ही भाजी बघू शकता. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आधी कारले, अर्धा किलो कारले आहेत ते स्वच्छ धुवून घेऊन कापलेले आहेत बारीक बारीक. बघा सर्व कारले असेच कापून घेऊया आपण. सगळे कारले कापलेले आहेत आपण. टमाटे पण बारीक करून घेऊया. बघा बघू शकता टमाटे पण आपण बारीक करून घेतले आहेत. आता भाजून घेऊया तव्यावर, थोडंसं तेल घालून भाजून घेऊया. कडू पण होणार नाही भाजी आपली, एकदम चांगली होईल, एक मुद्दाम कडू होणार नाही बघा भाजी. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. तव्यावर टाकलेलं आहे मी भाजायला. थोडंसं तेल टाकून घेऊया आपण. हे का आपण भाजून घेतलेले आहेत कारले, अशाच प्रकारे भाजून घ्या तुम्ही पण. चला फोडणी देऊन घेऊया आपण भाजीला. तेलात भाजून घेतलेले आहेत आपण अगोदरच. याला काय थोडंसं फ्राय केले की झालं, भाजी आपली तयार होईल. एवका मटेरियल खोबरं, कारळाची बुकणी घेतलेली आहे वाटून, तेल टाकून घेतलेलं आहे आपण कढईमध्ये. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊया. धुवून घेतलेली आहे, धुवून टाकलेली आहे. लसूण अद्रकची पेस्ट पण टाकली आहे थोडीशी. अद्रक टाकू वाटलं टाकू शकता, नाही टाकलं तर पण चालेल. चटणी टाकून घेऊया आपण, चटणी टमाटे. चटणी टाकून घेतलेली आहे आपण आता. कारले पण टाकून घ्यायले आपण. कारळाची बुकणी आणि खोबरं थोडंसं. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी झाली कारल्याची भाजी सांगा कमेंट करून. बाय बाय, पुढच्या व्हिडिओ.